रामकृष्ण हरी मंडळी, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाची गोडधोड अशी चहाने सुरुवात. चला चहा धावते. बघा चहा ठेवलाय उकळायला. या सर्वजण गोड गोड मस्त असा चहा प्यायला. चहा मांडलाय. असतं शेतकऱ्याला आहे ना <laughs> नवीन काय, मागचं गेलेलं काय वर्ष आणि ही नवीन वर्ष काय काहीही नसतं. आला दिवस समजा शेतकऱ्याला सारखाच असतो. आला दिवस चालला, आला दिवस चालला, कामं काय शेतकऱ्याचे सुटत नाही. आणि कसं एका लेडीजचं तर अजिबात नाही, स्वयंपाक केल्याशिवाय मार्ग नाही. भाजी चपाती <laughs> धुणं भांडे, आम्हाला शेतकऱ्याला गुरांचं शान झाड लोट चारा. बघा आता आले चारा नेण्यासाठी ऊस तोडायला. इकडून आली गाडी, चारा न्यायला आलो तो ऊस तोडायचा. या काम सुटत नाही व. नवीन साला असू नाही तर जुना साला असू, काही बी असू द्या, काम कमी नाही. करीन तेवढं जास्त आहे पण कमी नाही.
आणायची का नाही तर लवकर जायला म्हणा.
आ आवा तीन बारकाल्या मोळा न्यायच्यात. झालं एकटा झाले या, दोनच राहिले तोडायच्या.
उचल चल उचल.
हा उचलते, तोड तोड. तीन तर कवळं न्यायच्यात, लय नाही न्यायचं आणायचं. तुम्ही काय करतात? तुम्ही काय करतात? बरे बरे तोडा तोडा. ही काय आम्हाला न्यायच्यात तीन कवळा, ते तोडतोय मी, वाहते काना काना. खायला तर लागतंय ना त्यांना, ते आहेत म्हणून आपण आहेत. गाया आहेत म्हणून आपण आहेत. गाया आणि जीवावर तर सारं चाललंय. त्या नसत्यात आम्ही काय केलं असतं शेतकऱ्याला? आम्ही अडाणी माणसं, आम्हाला कोण विचारतं या? आम्हाला काहीच येईना ना जाईना, धड लिहायला येईना धड वाचायला येईना, त्याच्यामुळे आम्हाला कोण विचारायचंय? पण त्या आहेत म्हणून आम्ही आहेत हा. म्हणून त्यांच्या जीवावर चाललंय. त्यांच्या जीवावर खरोखरच आमची मजा आहे, मजा आहे. कष्ट एका दादांची कमेंट होती वाटतं, भरपूर असं गाढव कष्ट या, पण गाढव कष्ट असून द्या हो शेतकऱ्याला. शेतकऱ्याला लोकांचं कष्ट करूच तर ही गाढव कष्ट केलेलं काय लय अवघड आहे का? सकाळी पाहिलं तर 2 तास करायचं आणि संध्याकाळी 2 तास झालं, पूर्ण दिवसभर काय काम या? आरामात झालं ना.
आताय
कुणाच्या भांडल्यात नाही,
पॅन्ट आणायची का?
कुणाच्या भांडल्यात नाही, फिनल्यात नाही ना.
हा
कुणाचं उठलं म्हणाय नाही, कुणाचं बसलं म्हणायला नाही, काहीच नाही. आम्ही एक नाम केशव सुखी सुखी इथं. जेव्हा मनाला वाटन तवा रानात निघालं, जेव्हा वाटन तवा बसलं, जेव्हा वाटन तवा घरचं काम केलं, त्यांचं बी शेण शिनकूर राहिलेलं, जसं उरकन तसं उरकन तसं कामाला लोकांची तर गेल्यावर करणं भागच आहे या, करावंच लागतं. गाढव काम का ना, पण काही त्याच्यात दुःख मानून घेत नाहीत आम्ही. आम्हाला उलट आनंद वाटतो आणि आम्ही आनंदात सांगतो, आम्हाला <laughs> चांगलं वाटतं उलट. चला आता घरी गेल्यावर जावा. आज वेल्डिंगचं काम भरपूर असं झालेलं आहे आपलं. थोडंसं उद्याच्याला होऊन जाईन, थोडंसं बाकी राहीन, नाही तर उद्या बऱ्यापैकी होईन. चला आता ऊस उचलते, जायचं तुम्हाला गाड्यात टाकल्यावर कसं काय उचललाय काय केलाय. रानात आल्याच्या नंतर घरी जायला आता ही निघाले. इकडं बघा अशी वटी गज भरून चालवली भाजी, मिरच्या, भरपूर असा भाजीपाला चालवलाय. भाजीला पण लागतं, त्याच्यामुळे म्हणलं चला आता आलंय. माझा आवाज येत असेल तिकडं <laughs> ट्रॅक्टरचा आवाज येतो या, परत म्हणताना आवाज कशाचा येतोय ताई. इकडं बघा गहू कस काय मस्त झालाय, जोरात आलाय, एकच नंबर गहू आहे बाबा. काळुकीन बिळुकीन गव्हाला एक नंबर वाटते, एक नंबर. 3 वर्षाचं शुभ शुभ बोलायचं या, वाईट वाटतं काय कुणाला बोलायचं नाही काय नाही. भरपूर असं बोलायचंय, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलत, आजच्या व्हिडिओमध्ये काय बोलायचं नाही. इकडं बघा, चला आता घरी. बघा कैरी, मिरच्या, आंबट चुका, पालक आणि तांबडं पान ही मिक्स भाजी करायची, एकच नंबर लागते ह्याची भाजी खायला. आता उद्याच्याला बनवून आज संध्याकाळी काही नाही, आज नवीन वर्षाचं जरा वेगळं काहीतरी बनवू, चांगलं चांगलं भाजी उद्या सकाळी बनवू. चला बाय बाय.
बघा आपला आज खुराकाचा टोक आलेला या इकडं बघा, असा नवीन वर्षाची नवीन <laughs> खुराक. पहिला जुना टॉक संपलेला होता म्हणून आज नवीन टॉक आलेला आहे आपला. आणि आज जाळीचं काम बऱ्यापैकी झाले. उंद्याच्याला काय उंद्याच्याला संपूर्ण होऊन जाईन. आता गेट बनवायची आणि तिकडला थोडासा भाग राहिलाय. भरपूर असं काम झाले. हा बघ, फार फिटिंग झाले समद, संपूर्ण इल्डिंग मारून बिरून समजा व्यवस्थित एकच नंबर काम केलंय हा. एकच नंबर काम केलंय. लांबून धावते तुम्हाला गोठा कस काय दिसतोय बघा आपला. बघा कस काय गोठा दिसतोय. साखरेच्या डब्यात आहेत बघा. एंट्री गेट संपूर्ण आज जाळी पॅक झाल्या. तुम्हाला एकदा हलून दाखवू का? हा बघा, अशी हलणार सकट नाही, इतकीच पॅक. हो का, हिदं पण गजापाशी पॅक बंद आहे. इकडं वरती पण गजाने पॅक बंद आहेत भरपूर.
नाही नाही, आलंय पाणी.
तिथं कळत ना तिथं.
गळत नाही का? आलं, आलं, थांबा.
मोटर चालू करायला गेले तर चालू होईना वाटतं. आपण आमच्या बारकी जी मोटर आहे ना ती चालू करायला. बघा ही कडीपत्त्याचं झाड आहे. आता मला भरपूर लांबून येत जावं लागणार आहे कडीपत्ता आणायला. आता लांबीचं काम झालं मला कडीपत्त्याला यायला पलीकडून गेटच्या, नाहीतर मग इकडं बघा एक छोटं गेट ठेवलेलं आहे इथं. ती काय चाललंय व? ट्रायल चाललाय वय. आता हे कोपराच बाकी राहिलाय, बाकीचं संपूर्ण झालंय. धाराचा टायमिंग झालाय आपल्या.
काय करता?
काय त्यांचं चाललं असं अंदाज काहीतरी चाललंय.
काहीतरी मोहरचं नियोजन असन, त्याच्यामुळं चाललंय ना. इकडं बघा, ही कोंबडी ना, रोज कोंबडी हो बघा झाडावरती बसते हा. फक्त बघा हिची गंमत, हिची गंमत बघा. आता उडी मारते कशी. आबा कस काय बसली झाडावर, रात्रभर तिथंच असते हा झाडावरती, खाली बिली येत नाही झाडाच्या ती. आणि इथं काय आपला वाघ आहे मोठा, म्हणजे आपलं कारवानी जी कुत्रा आहे ना, त्याच्यामुळं काय दुसरे बोका किंवा कोहला असलं काय येण्याची येतच नाही, म्हणजे ते येऊनच देत नाही कारवानी, ते शिकारी कुत्रा आहे ना, त्याच्यामुळं काय येत नाही आपल्या इथं. बघा बसली बाबा, बाकीच्या संपूर्ण खुरवड्यात गेल्यात, पण ती एकटीच वर बसते अशी.
मी सुद्धा कोंबडीसाठी सारखा बसतो वर वर.
बघा आता बघ, ए टोचन राहू द्या. कोंबडी पात जायचं होतं काय नवीन वर्षाचं?
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा म्हणा.
काय खरं नाही रे देवा. फावड्या लिल्डिंग मारून घेतली ना. 2 दिवस झालं फावडं नव्हतं ना तुम्हाला. माझा गाणा निघलाय तुम्हाला फावडं नाही म्हणून. शान टाकू टाकू आता भरायला लागले आता, नाहीतर
आयुष्यावर तुटत नाही. नात खळाच केले फावडा.
लय पॅक इल्डिंग मारली. 2-3 दिवस झालं इल्डिंग नव्हती, काय नव्हती. अय पाय मोड ना व मोड हाय का, मस्त पॅक झालं.
काय केलंय का ती?
आणि ते मिशन स्वच्छतेचं कसं काय सांगा, म्हणजे आपण मिशन कशी स्वच्छ करतो रोजची रोज, काय कसं काय?
रोजची रोज गरम पाण्यात घालायची मशीन.
खाली बसा.
ही धार झाली की गरम पाण्यात किटली ओतून घ्यायची, गरम पाण्यात बुडवायची, मानाने स्वच्छ होती. धुवा लागत नाही, फिवा लागत नाही, काय नाही. महिन्या 15 दिवसाला मग खोलायचं, सगळं धुवायचं. चकाचक आहे का नाही आपलं सगळं घाट?
बघा इकडं मिशन बघा, तसलं घाण नाही गुण नाही, मिशन कसं काय टाकाटक आहे. इकडं बघा कस काय दिसती बघा, स्वच्छ दिसते आतून बी बघा. लोकांच्या <laughs> ह्याला थर येतो थर मिशनच्या आतल्या लबराला. आमची बघा मिशन कसं काय, रोज गरम पाण्यात सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम गरम पाणी घ्यायचं बादलीत आणि बुडवायचं आणि खालीवर करायची मिशन चालू.
पाहिजे ना पाणी
5 मिनिटाचं काम आहे.
गरम कराय पाणी.
हा मांडले. 5 मिनिटाचं काम आहे, 5 मिनिटात होऊन जातं.
आला 5 मिनिट त्याला.
धरलं वा 5 मिनिटं सांगते.
हो, लय दमलंय रे.
आता काय करा, इलाज नाही त्याला.
जीव आले. चला चला, नाही नाही.
कालवाड बसलाव.
बस,
बैल तर काय सांगावा, असला भारी झालाय. अयो, सोड सोड. पूर्वी.